महिला सुरक्षित नाही, ते सुरक्षित नाही हे आपल्याला स्वतःहून दाखवायला पाहिजे की आपण सुरक्षित कसे राहू शकतो. याच्यासाठी त्यांनी अग्रेसर होऊन पुढे यावं पाहिजे आणि ज्या महिलांना काही समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी निडर न घाबरता आमच्याशी, शेतकरी कामगार पक्ष तेजस्वी जगदीश घरत, आमचं ऑफिस हे सेक्टर 20 खारघर येथे आहे, आम्हाला संपर्क साधून जे काही अडचणी असतील ते आम्हाला सांगावे.
सुनील कात्रे, Maharashtra 36मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एखादी झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर महिलांमध्ये कुठेतरी उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण खारघरमध्ये आहोत. शेतकरी कामगार पक्षाच्या खारघर महिला अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. एकीकडे पाहायला गेलं तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या ठिकाणी अनेक लघु उद्योजकांना व्यवसायांना चाल मिळावी या उद्देशाने या ठिकाणी बँक्वेट हॉल प्रणाम हॉटेलच्या खाली या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. काय भावना आहे, काय काय नेमकं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे? ताई, सर्वात पहिलं तुमच्याकडे येतो. कसं पाहता, महिला सुरक्षेचा प्रश्न खरं तर नवी मुंबईमध्ये पाहायला मिळतोय आणि त्या अनुषंगाने आज इथं महिला अनेक प्रमाणात उपस्थित आहेत. काय भावना आहे?
मोठे उद्योगपेक्षा लहान उद्योग हे व्यवस्थित आणि पूर्णपणे व्यवस्थित चालावे. या ज्या महिला आहेत त्या घरून उद्योग करणाऱ्या आहेत. यांचं काही कोणतंही शॉप नाही, मॉलमध्ये कुठे दुकान नाही आहे, काही नाही आहे. घरून ज्या व्यवसाय करतात त्या या सगळ्या महिला आहेत. त्यांना एकत्रित आणण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे आणि ह्यांना दरवर्षी आम्ही असं हे कार्यक्रम असं आयोजित करतो. दरवर्षीचं आमचं असं आयोजन असतं हे. पण
ताई, यामध्ये एक विचारावंसं वाटतं की या उपक्रमामागे हे जे व्यावसायिक आहेत यांना फायदा होणार आहे आणि प्रेक्षकांसाठी या कापडाची क्वालिटी पाहतोय आम्ही, सगळे वेगवेगळे क्वालिटी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जे लोक मॉलसारख्या ठिकाणी शॉपिंग करायला जातात त्या लोकांना, या व्यावसायिकांना चालना मिळावी असं काही नियोजन आहे?
हो, हे असं आहे की यातले बहुतांश असे जे प्रोडक्ट्स आहेत, कपडे आहेत किंवा काही ज्वेलरी आहे, ती आपल्या नवी मुंबईमध्ये कुठेच अवेलेबल होत नाही. हे मुंबईशिवाय किंवा कुठे बाहेरगावी गेल्यावर तिथेच आपण विकत घेतो, पण हे आता आपल्याला अवेलेबल झालं आपल्या खारघरमध्ये. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि हा एक्झिबिशन हा सकाळी आज 11 वाजेपासून चालू झालेला आहे, तो रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर खारघरमधील सगळ्या रहिवाशांना मी निवेदन करीन की सगळ्यांनी भरपूर प्रमाणात येऊन या एक्झिबिशनला व्हिजिट द्यावी.
नक्कीच मॅडम, पाहायला गेलं तर महिलांना भविष्यात काही अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या संधी आपल्या माध्यमातून, आपल्या नियोजनाच्या माध्यमातून पाहायला मिळतील.
हो, नक्कीच आम्ही याच्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि करत राहणार आहोत. कारण जे लघु उद्योग आहेत त्या लोकांना आम्ही भरपूर प्रमाणामध्ये बाहेर येण्यासाठी ज्या महिला आपल्या लहान मुलांना सांभाळून सक्षम होण्यासाठी ज्या मागे पुढे होत असतात, घाबरत असतात, त्यांना लोकांना तेवढं म्हणजे डिपेंडंट व्हायचं आहे पण त्यांना होता येत नाही, तर त्यांच्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे.
नक्कीच ताईसोबत आपण चर्चा केली, आपल्यासोबत काही महिला जोडलेल्या आहेत, त्यांच्यासोबत संवाद करणार आहोत. मॅडम, आपके पास आता हूँ, क्या कहना चाहेंगे? आज यहाँ पे महिला बड़े पैमाने पे उपस्थित है, यहाँ पे लघु उद्योग भी चालना मिल रही है, लघु उद्योग को भी, क्या कहना चाहेंगे?
देखिए, महिलाओं के साथ ना आजकल सबसे बड़ी प्रॉब्लम ये होती है कि घर में जब सब अपने अपने काम पे चले जाते हैं तो वो अकेले इतना वक्त होता है उनके पास कि वो अपना टैलेंट कहीं ना कहीं लगा सकते हैं। तो बाहर जाने की बजाय आज वो घर से ही कुछ ना कुछ कर रहे हैं, तो ये एक प्लेटफॉर्म जो उनको मिल रहा है सबको कि वो घर से बाहर निकल के अपनी कला या जो भी प्रोडक्ट्स वो रखते हैं वो प्रदर्शन कर सकें उसका, इससे अच्छी बात कुछ और हो ही नहीं सकती।
इसमें सबसे पसंदीदा प्रोडक्ट क्या निकला आपको? क्या लगता है कि लोगों ने बनाए हुए चीज यहाँ पे बेची जा रही है, ये सबसे बड़ी बात है, क्या कहना चाहेंगे?
लोगों की बनाई हुई चीज़ है, चाहे इनकी अपनी हो या वो बाहर से लाके वो रीसेलिंग कर रही हो, सारी चीज़ें बहुत अच्छी हैं। क्यों? क्योंकि आप मॉल में जब जाते हैं तो आप देखते हैं कि बड़ी बड़ी कंपनीज वो चीज़ बना रही हैं, जबकि यहाँ पे हर एक महिला को एक मतलब मैं बोलूँगी कि एक एक्सपोजर मिलता है कि वो खुद को बनाई हुई चीज़ को जब वो बेचती हैं तो एक कॉन्फिडेंस आता है, है ना, और मोटिवेशन मिलता है आगे बढ़ने का।
नवी मुंबई की महिलाओं को क्या संदेश देना चाहोगे आप? आज इस वीडियो के माध्यम से अनेक लोग आपसे जुड़ने की कोशिश करेंगे, क्या संदेश देना चाहोगे महिलाओं के लिए? ये उपक्रम कैसी चीज़ है?
देखिए, मुझे लगता है कि महिलाओं को बहुत ज़्यादा ज़रूरत है आजकल बाहर निकलने की, बजाय कि वो घर में बैठे या ठीक है एक लिमिट तक वो घर संभाल सकती हैं अपना, लेकिन उनके बाद बहुत ज़रूरी है कि वो बाहर निकले, वो उनकी फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थ, हर चीज़ के लिए, फाइनेंशियल हेल्प, हर चीज़ में उनको ये चीज़ आगे बढ़ाती है। तो ज़्यादा से ज़्यादा महिलाएं जुड़ें, काम करें, चाहे छोटे से छोटा काम हो, चाहे घर में खाना रोटी बनाने से लेके बड़े से बड़ा उद्योग शुरू करने तक की बात है, तो आजकल की महिलाएं कुछ भी कर सकती हैं।
मैडम, आपके पास आता हूँ, क्या कहना चाहेंगे? यहाँ पे अलग अलग वैरायटीज देखने को मिल रही है, शो के, फैशन डिज़ाइन के या खाने की चीज़ें या कपड़े, अलग अलग टाइप के देखने को मिल रहे हैं। मॉल में भी लोग शॉपिंग करना चाहते हैं, लेकिन यहाँ पे जो एग्जीबिशन का मतलब है, लोगों को क्या बताना चाहेंगे?
यहाँ पे करने का मतलब यही है कि हम लेडीज़ को प्रमोट कर रहे हैं, वुमेन को प्रमोट कर रहे हैं। मॉल में तो बहुत सारे शॉप्स हैं, लेकिन इनको प्लेटफॉर्म नहीं मिलता है अपनी चीज़ों को, अपने प्रोडक्ट्स को दिखाने का। तो ये एक सबसे बेस्ट तरीका है कि वो अपना डिस्प्ले कर पाएँ, जो वो हाथ से बना रहे हैं या जो घर से कर रहे हैं या कुछ फूड आइटम्स हैं, तो यहाँ पे उनको मौका मिल रहा है डिस्प्ले करने के लिए।
और दाम के बारे में क्या बताना चाहोगे? अगर मॉल के प्राइजेस और यहाँ पे आने के बाद कस्टमर को प्राइजेस के इसमें कुछ मतभेद देखने को मिलेंगे?
डेफिनेटली मिलेगा, लेकिन मॉल का जो क्वालिटी है वो अलग रहेगा, यहाँ के प्रोडक्ट की क्वालिटी बेटर रहेगी।
अच्छा, और प्राइजेस में भी फर्क रहेगा?
मॉल से। प्राइजेस में भी फर्क रहेगा, लेकिन इसकी क्वालिटी बेटर है ऑब्वियसली।
अच्छा।
तो मॉल में सेल में तो हो जाता है कम, लेकिन यहाँ पे जो है उसकी क्वालिटी कभी खराब नहीं होगी।
खारघर की महिलाओं को क्या संदेश देना चाहोगे ये उपक्रम के बारे में?
सबको करना चाहिए कुछ ना कुछ।
जो भी है घर पे, सबको कुछ ना कुछ करना चाहिए.
जुड़िए आप.
हाँ, सब जुड़िए.
जुड़ के रहिए, है ना?
काम करना
एक महिला दूसरे को सपोर्ट करेगी तभी हम सब आगे बढ़ेंगे और इसी से समाज आगे बढ़ेगा.
मॅडम, या ठिकाणी बाउल ठेवलेला दिसतोय हा. या बाउलच्या मागचं समीकरण काय?
हे लकी ड्रॉसाठी आहे. जेवढे पण आज म्हणजे लेडीज, महिला, जेंट्स जे पण एक्झिबिशनला येणार आहेत, तर त्यांच्यासाठी लकी ड्रॉ काढलेले आहेत. तर ते मला वाटतं संध्याकाळपर्यंत
हाँ, ये बताएंगे आप क्या दे रहे हैं आज लकी ड्रॉ में?
लकी ड्रॉच्या मागचं समीकरण काय? यामध्ये हे धारकांना मिळणार आहेत की कस्टमर सोबत मिळणार?
कस्टमरला पण. आता आम्ही जेव्हा ह्याच्यामधनं काढणार तेव्हा संध्याकाळी आम्ही काढणार. आम्ही अराउंड सिल्वर कॉईन देतो 5 ग्राम.
शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून मी सर्व महिलांना, लघु उद्योग करणाऱ्या सर्व महिलांना एवढं सांगू इच्छिते की सर्व महिलांनी एकत्रित येऊन सक्षमीकरणासाठी पुढील पाऊल उचलायला पाहिजे. आणि हे आता जे महिला सुरक्षित नाही, ते सुरक्षित नाही हे आपल्याला स्वतःहून दाखवायला पाहिजे की आपण सुरक्षित कसे राहू शकतो. याच्यासाठी त्यांनी अग्रेसर होऊन पुढे यायला पाहिजे. आणि ज्या महिलांना काही समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी नीड न घाबरता आमच्याशी, शेतकरी कामगार पक्ष, तेजस्वी जगदीश घरत, आमचं ऑफिस हे सेक्टर 20 खारघर येथे आहे, आम्हाला संपर्क साधून जे काही अडचणी असतील ते आम्हाला सांगावे.
नक्कीच मला तर वाटतं की खारघर असेल, नवी मुंबई असेल, नागरिकांनी या लकी ड्रॉच्या आणि या महिलांच्या या योजनेबद्दल नक्कीच एकदा व्हिजिट दिले पाहिजे. ताईंनी अतिशय उत्तम नियोजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. बित्तंबातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अश्विन सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36.